नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे पंचवीस वेगवेगळे पैलू, पंचवीस वेगवेगळे आविष्कार मी आपल्याला उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेमध्ये प्रत्येकी वीस ते पंचवीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशासाठी जे स्वप्न पाहिलं होतं ते मी आपल्या सर्वांच्या समोर सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. मित्र हो, आजच्या या तेहतीसाव्या एपिसोडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा असलेला एक पैलू आपण घेणार आहोत. तो पैलू म्हणजे डॉक्टर आंबेडकरांचं एक श्रेष्ठ लेखक म्हणून त्यांचं योगदान. मी पूर्वीच म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यात एकूण बावीस ग्रंथ लिहिले. त्यापैकी आणखी दहा ग्रंथ त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळी अर्धवट स्थितीमध्ये होते. हे सगळेच ग्रंथ या ना त्या मार्गानं या महामालिकेमध्ये आपण कव्हर करतो आहोत. त्यापैकी काही पूर्वी त्याची चर्चा करण्यात आलेली आहे, काहींची नंतर होणार आहे. परंतु श्रेष्ठ लेखक या सदराखाली आपण दोन पुस्तकांबद्दल, दोन ग्रंथांबद्दल बोलणार आहोत आणि दोन्हीही ग्रंथ हे पुन्हा एकदा आपल्याला गांधी आणि आंबेडकर यांच्या वादामध्ये घेऊन जाणारे आहेत. त्यापैकी जो पहिला आहे ग्रंथ किंवा पुस्तक, पुस्तिकाही म्हणता येईल, त्याचं शीर्षक आहे गांधी आणि अस्पृश्यांची मुक्ती. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, इन्स्टिट्यूट ऑफ पॅसिफिक रिलेशन्स या संस्थेच्या भारतीय विभागाचे जे अध्यक्ष होते त्यांच्या आमंत्रणावरून डॉक्टर आंबेडकर यांनी ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारतातील अस्पृश्यांच्या समस्या या विषयावरती एक शोधनिबंध लिहिला. तो नंतर कॅनडाला झालेल्या परिषदेमध्ये तो इतर कोणीतरी त्यांच्या सहकाऱ्यांनी वाचून दाखवला आणि त्यांची परवानगी घेऊन, त्या संस्थेची परवानगी घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी तोच शोधनिबंध, नव्वद पानाचा शोधनिबंध आहे तो, सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये प्रकाशित केला. त्याचं शीर्षक होतं गांधी आणि अस्पृश्यांची मुक्ती. त्याचा गोषवारा मी सांगणार आहे आपल्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच शब्दामध्ये मी तो गोषवारा तुमच्यासमोर सादर करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, या जगाची साऱ्याच पददलित लोकांबद्दल काही कर्तव्य आहेत आणि ती अस्पृश्यांना देखील लागू होतात. त्यांच्यावरील बंधनांच्या शृंखला तोडून त्यांना मुक्त करणे हे आद्य कर्तव्य आहे. हा शोधनिबंध लिहिण्याचे आमंत्रण स्वीकार करण्यामागे माझे महत्त्वपूर्ण कारण म्हणजे अस्पृश्यांच्या समस्यांकडे पूर्ण जगाचं लक्ष वेधण्यासाठी ही सर्वोत्तम संधी आहे असं मी समजतो. दास्यत्व, निग्रो आणि ज्यू धर्मियांच्या समस्या यांचं गांभीर्य अस्पृश्यांच्या समस्यांच्या तुलनेमध्ये नगण्य आहे. आता त्या पुस्तकाचा, त्या ग्रंथाचा गोषवारा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, जगातील सर्वच भागांमध्ये माणसांना हीन समजलं गेलेलं आहे. रोमन लोकांकडे गुलाम होते, स्पार्टनकडे हेलोट, ब्रिटिशांकडे विलेन्स, अमेरिकेमध्ये निग्रो आणि जर्मनीच्या दृष्टीने ज्यू हे हीन प्रजातीचे समजले गेले. इथे हिंदूंकडे अस्पृश्य आहेत, परंतु अस्पृश्यांच्या नशिबी जे दुर्दैवाचे फेरे आले त्यापेक्षा वाईट दुसऱ्या कोणाच्याच वाट्याला आले नाहीत. गुलामगिरी, दास्यत्व वगैरे संपुष्टात आलेले आहे, परंतु अस्पृश्यता मात्र तशीच राहिलेली आहे. हिंदू धर्म जितके दिवस अस्तित्वात राहील तितकेच दिवस अस्पृश्यताही राहणार आहे. आज भारत देशात स्वातंत्र्याची खरी गरज आहे ती अस्पृश्यांना. भारतात स्वातंत्र्याबद्दल जो गोंधळ चाललेला आहे त्यात हिंदू व मुसलमानांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याबद्दल आस्था नसून त्यांचा लढा सत्तेच्या हव्यासापायी आहे. हिंदू भांडवलशाहीने सहाय्य केलेल्या हिंदू मध्यम वर्गाने काँग्रेस पक्षाची उभारणी केलेली आहे. त्यांचं ध्येय हे भारतीयांना स्वतंत्र करण्याचं नसून ब्रिटिशांच्या नियंत्रणातून मुक्तता प्राप्त करण्याचं आहे. तदनंतर ब्रिटिशांकडून सत्ता काढून घेतल्यावर सत्ताधीश होण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. जर काँग्रेसचं सत्तापिपासू उद्दिष्ट साध्य झालं तर अस्पृश्यांच्या बाबतीत हिंदूंची वर्तणूक भूतकाळातील रूढी परंपराप्रमाणेच भविष्यातही होत राहील. भारताच्या सामाजिक रचनेतील उतरंडीमध्ये जातीचे स्तर चढत्या श्रेणीने आदरयुक्त आणि उतरत्या श्रेणीने तुच्छतापूर्ण असतात. समाजाच्या या मानसिकतेचे निवडणुकांवर काय परिणाम होतील याचं भाष्य करायला कोणा प्रेषिताची गरज नाही. कोणताही उच्चवर्गीय हिंदू अस्पृश्याला मत देणार नाही, कारण त्या जातीचा उमेदवार कायदेमंडळात हा संविधान निर्मितीसाठी जाण्यासाठी नालायक व तुच्छ असतो असा उच्चवर्णीयांचा दृष्टिकोन असतो. या उलट अस्पृश्यांमध्ये अनेक उमेदवार असे असतील की जे स्वजातीय उमेदवाराला मत न देता स्वखुशीने उच्च जातीच्या उमेदवाराला मत देतील. याचं कारण म्हणजे त्याला उच्चवर्गीय व्यक्तीला मान सन्मान देण्याचं बाळकडू मिळालेलं असतं व स्वजातीय व्यक्ती ही तुलनेनं हीन वाटते. संयुक्त मतदारसंघ असावेत की जातीनुसार विभक्त मतदारसंघ असावेत हा विवादाचा विषय झालेला आहे. या विवादाची साधक बाधक गुणवत्ता मी आपल्यासमोर मांडतो. जातीनुसार वेगवेगळे मतदारसंघ निर्माण करणे म्हणजे राष्ट्राचे तुकडे तुकडे पाडणे असं समीकरण हिंदू लोक मानतात व त्याबद्दल त्यांचा आक्षेप आहे. उत्तर स्पष्ट आहे. प्रथमतः भारत खऱ्या अर्थानं एक राष्ट्र नाही. राष्ट्र अस्तित्वात नाही, ते उभारावे लागणार आहे. या संदर्भात मला असं वाटतं की एका विशिष्ट समाज घटकावर अत्याचार करून त्याला दाबून ठेवून राष्ट्राची उभारणी करण्याची पद्धत ही अयोग्य आहे.
अस्पृश्यांसाठी खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व हमीपूर्वक मिळण्यासाठी वेगळे मतदारसंघ पद्धत ही एकमेव यंत्रणा आहे. वेगळे मतदारसंघ ठेवण्याबाबत हिंदूंचा युक्तिवाद हा बिनबुडाचा आणि असमर्थनीय आहे. अस्पृश्यांसारख्या अल्पसंख्याकांना त्यांच्या हितसंबंधांच्या सुरक्षिततेसाठी कशा प्रकारचे मतदारसंघ असावेत हे ठरवण्याची मुभा का बरं नसावी? राष्ट्राच्या नावाखाली हिंदू लोक जे आक्षेप घेत आहेत त्याचं खरं कारण निराळच आहे. वेगळे मतदारसंघ स्थापण्यात आले तर अस्पृश्यांसाठी राखीव जागा जिंकणे हिंदूंना शक्य होणार नसल्याने ते आक्षेप घेत आहेत. संयुक्त परंतु एकत्रित मतदारसंघात हिंदूंना ते सहज शक्य होईल. त्यांच्या स्वसंरक्षणातील पहिला भाग हा सत्तेचं वाटप रोखण्याबद्दल आहे. यासाठीच भूक्षेत्रीय मतदारसंघ असावेत ही त्यांची जोरदार मागणी आहे. पहिल्या फेरीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी दुसरा पवित्रा घेतलेला आहे. हिंदूंना सत्ता काही अंशी सोडावी लागत असली तरी त्यावर नियंत्रण आपल्याच अखत्यारीत ठेवायचं आहे. यासाठी ते संयुक्त मतदारसंघाची संकल्पना रेटत आहेत. वेगळे मतदारसंघ जर ठेवले गेले तर त्यांचा मूळ हेतू नष्ट होईल. यासाठी हिंदू समाज विभक्त मतदारसंघाच्या कल्पनेला विरोध करीत असून संयुक्त मतदारसंघाचा आग्रह धरीत आहे. स्वायत्त सरकार हे चांगल्या सरकारपेक्षाही अधिक उत्तम नसतं का? अस्पृश्य तरी वेगळं काय मागत आहेत? चांगल्या सरकारसाठी स्वायत्त सरकारच्या संकल्पनेचा त्याग करण्यासाठी त्यांची तयारी नाही. चांगलं सरकार हे उच्चतम गुणवत्तेवर आधारित असेल तर ते जातीय भेदाभेद करणारे सरकार ठरेल, कारण किमान गुणवत्तेपेक्षा जास्त गुणवत्ता हिंदूंकडेच आहे. याच कारणास्तव अनुसूचित जातींचे मत असे आहे की सक्षम आणि परिणामकारक सरकार स्थापण्यासाठी किमान गुणवत्ता असलेले लोक पुरेसे लायक ठरू शकतात. स्वायत्त सरकार स्थापन करणे शक्य व्हावे यासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये किमान गुणवत्तेचा निकष ठेवून त्या नियमांच्या आधारे नियुक्ती देण्यात यावी आणि या पद्धतीने स्वायत्त आणि सक्षम सरकार स्थापन करता येऊ शकेल.
ग्रामपद्धतीमध्ये अस्पृश्यतेची रूढी परंपरेने पुढे पुढे सतत जात राहते. म्हणून अस्पृश्यांची अशी मागणी आहे की खेड्यांमधली विविध घटकांची एकत्रित रचना आता मोडीत काढायला हवी. संविधान निर्मितीच्या कार्यात सामाजिक घटक रचना विचारात घेणं अनिवार्य आहे. राजकीय संरचना ही सामाजिक संरचनेशी संलग्न असावी. सामाजिक शक्तींची कृतिशीलता फक्त सामाजिक क्षेत्रांपुरती मर्यादित नसते, त्या शक्ती राजकीय क्षेत्र व्यापून टाकतात. अस्पृश्यांचा हा दृष्टिकोन आहे आणि हा दृष्टिकोन बिनतोड आणि वादातीत आहे. हिंदूंची जाती व्यवस्था व युरोपियन लोकांची वर्गवारी पद्धत यात कोणताही फरक नाही असं प्रतिपादन हिंदू करतात, परंतु हे धादांत खोटे असून त्यातून जातीव्यवस्था आणि वर्ग विग्रह या दोहोमधील त्यांचं अज्ञान उघड होतं. जातीव्यवस्थेचा गाभा हा समाजाचं विभाजन करण्याच्या दुष्ट रूढींनी ग्रस्त आहे. वस्तुस्थिती अशी आहे की एका जातीला दुसऱ्या जातीपासून विभक्त करणं हे सत्कृत्य समजलं जातं. वर्ग व्यवस्थेतही सामाजिक विभाजन असलं तरी त्या विभाजनाकडे एक सद्गुण अशा दृष्टीनं पाहिलं जात नाही आणि विविध वर्गांना सामाजिक आंतरसंबंध ठेवण्यास मनाई नसते. वर्गवारी पद्धतीमुळे गटबाजी होते हे सत्य जरी असलं तरी ती गटबाजी जाती व्यवस्थेतील होणाऱ्या गटबाजीप्रमाणे नसते. वर्गवारी पद्धतीतले विविध गट हे असामाजिक असतात, परंतु जातीव्यवस्थेत विविध जाती या परस्पर संबंधामध्ये निश्चितपणे समाज विघातक ठरतात. हिंदूंची जातीयता चिरंतन ठेवण्यासाठी राजकीय संरचना इतर देशांपेक्षा निराळी व त्या जातीय समाज रचनेला पोषक असणे हे त्यांना गरजेचे आहे. काही लोक ही सद्यस्थिती मान्य करतात, तरीही हिंदू समाजातून जातीयता नष्ट करता येईल असं प्रतिपादन करतात. मला ते मान्य नाही. जे लोक अशा भोळसट विचारांचा कैवार घेतात त्यांना असं वाटत असावं की जातीयता म्हणजे मंडळ, विहार, पालिका परिषद किंवा ग्रामपंचायत यांच्यासारखी विसर्जित करता येण्यासारखी बाब असते.
ही फार मोठी घोडचूक ठरेल. जातीयता हा धर्म आहे व त्याची कोणत्याही संस्थेशी रूपकात्मक तुलना होऊच शकत नाही. धर्म ही एक व्यक्ती किंवा प्रभाव असतो व तो प्रत्येक व्यक्तीच्या बुद्धीमध्ये भिनून राहिलेला असतो. त्या प्रभावाखाली प्रत्येकाचं व्यक्तिमत्व, आचार विचार, आवड निवड ही घडत असते. आचार विचार, आवडी निवडी या कधीही छाटून टाकता येतील अशा संस्था नसतात. धर्मशक्ती व सामाजिक प्राबल्य हे राजकारण प्रदूषित करूनही समाजातही विकृत मानसिकता निर्माण करतात. त्या विकृत मानसिकतेतील काही थोडक्या लोकांना दैवत्व प्राप्त होतं, तर अनेक लोकांच्या नशिबी अप्रतिष्ठा व अवनीती येते. म्हणूनच अशा धर्मशक्तींना राजकारणापासून दूर ठेवणे अत्यावश्यक आहे. तदनुषंगानं या दूषित पूर्वग्रहांना प्रतिबंध करण्यासाठी यंत्रणा उभारावी लागेल. त्यासाठी राजकीय संरचना योग्य प्रकारे चौकटबद्ध करावी लागेल, तरच या विघातक व अन्यायकारक सामाजिक शक्तींना पायबंद घालता येणे शक्य होईल. या मागण्यामागचे समर्थन सोपे आणि स्पष्ट आहे. हिंदू आणि अस्पृश्य समाज यांचं विभाजन करणारी मूलतत्वे ही किरकोळ कारणामुळे या स्वरूपाची नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. परस्परामधील नावड आणि तिरस्कार हे आधारभूत आहेत. यातील नावड आणि तिरस्कार सिद्ध करण्यासाठी पुराव्यांची गरज नाही, पण परस्पर विरोधी नावड आणि तिरस्काराच्या भावभावना लक्षात घेता अस्पृश्यांना न्यायासाठी हिंदूंवर विश्वास टाकायला सांगून त्यांच्यावरच विसंबून राहायला उद्युक्त करणे अशक्य आहे. हिंदूंनी युगानुयुगे अस्पृश्यांबद्दल घृणा, अनादर बाळगलेला असून त्यांना हिंदू समाजापासून वगळलेले आहे. अस्पृश्यांना जरी माणसापेक्षा निराळ्या प्रजातीचा नीच दर्जा दिलेला नसला तरी हिंदूंनी अस्पृश्यांना समाजरचनेतील निम्नतम स्तर दिलेला आहे. आता अस्पृश्यांनी आपलं भवितव्य हिंदूंच्या हाती का बरं सोपवावं? हिंदू समाजाला अस्पृश्यांमधली त्यांच्यामधल्या जिवंत चैतन्याबद्दल आत्मीयता नाही. अस्पृश्यांच्या महत्वाकांक्षांसंबंधी हिंदू संवेदनशील असतात. अस्पृश्यांचे हितसंबंध व प्रयोजन यांना तर हिंदूंचा विरोधच असतो. असल्या लोकांच्या हाती अस्पृश्यांनी त्यांचं भवितव्य कसे सोपवायचं?
हिंदूंच्या हाती जर सर्वाधिकार आले तर ते अस्पृश्यांवर अन्याय करतील याची खात्री आहे. जातीय भेदभाव करून वर धर्मनियमांचं पालन करण्याचा दावा करतील. अस्पृश्यांना सुरक्षितता केवळ राजकीय हक्कांमधूनच मिळू शकते. संविधान सभा जर हिंदू मताधिक्यावर रचली गेली तर त्यांच्या अत्याचारी कार्यक्रमापासून संरक्षणासाठी राजकीय हक्क कवचकुंडलासारखे ठरतील. निव्वळ सुरक्षिततेची मागणी अस्पृश्य करीत आहेत आणि ही मागणी अवाजवी किंवा असमर्थनीय कशी काय ठरू शकते? प्रत्येक हिंदू हा सामाजिक पुराणमतवादी आणि राजकीय जहालमतवादी असतो. या नियमाला श्री गांधी हे अपवाद नाहीत. जगापुढे आपली प्रतिमा उदारमतवादी ठेवण्याची धडपड ते करत आले असले तरी त्यांचा उदारमतवाद हा बुरख्यासारखा आहे. श्री गांधींचा हा बुरखा अत्यंत पातळ पापुद्र्याप्रमाणे असून बुटावरच्या धुळीसारखा अलगद चिकटलेला आहे. जरासं खरवडलं तरी त्यांच्या उदारमतवादाच्या रक्तातून खेळणारा पुराणमतवाद उघडा पडतो. श्री गांधी हे पट्टीचे हिंदू असून हिंदू धर्माचे कट्टर समर्थक आहेत. आता हिंदूंनी अस्पृश्यांवर केलेल्या अत्याचारांचा कलंक जगाच्या पुढे उघडा पडणार आहे. याची हिंदूंना लाज वाटेल असा मी विचार केला असता, परंतु त्यांची विवेकबुद्धी मृतप्राय झाली आहे. त्यांना त्याबद्दल सात्विक संताप देखील येत नाही. हिंदूंच्या दृष्टीने अस्पृश्यता हे नैतिक पाप नाही आणि सामाजिक दुष्कृत्य देखील नाही. अस्पृश्यांनी आपली बंधनमुक्ती जिंकून घ्यावी आणि सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या समान स्थितीवर यावे हे कार्य लोकशाही आणि क्रांतिवादी माणसाचे आहे. श्री गांधी तसे मुळातच नाहीत. जन्माने आणि श्रद्धेने ते हिंदू जहालमतवादी आहेत. त्यांच्या हरिजन सेवक संघाचं कार्य अस्पृश्यांसाठी नाही. त्यांचं प्रमुख उद्दिष्ट हे हिंदू समाज आणि हिंदुत्वाला सुरक्षितता लाभावी असं आहे. प्रत्येक स्वाभिमानी अस्पृश्याला हे ठाऊक आहे. श्री गांधींचा मानस असा आहे की हिंदू धर्म व हिंदू जातीव्यवस्था अखंड राहावी. अस्पृश्यांनी सुद्धा हिंदू धर्माचा त्याग करू नये अशी त्यांची इच्छा आहे. याचा अर्थ अस्पृश्यांना अस्पृश्यच राहावे असा धरायचा का?
त्यांनी हिंदूंचे भागीदार न होता हिंदूंचे दरिद्री नातलग व्हायचे भवितव्य पत्करायचे का? श्री गांधी अस्पृश्यांबद्दल कनवाळू आहेत, पण त्यामागचा अंतस्थ हेतू कोणता? अस्पृश्यांची हिंदूंपासून विभक्त होऊन स्वातंत्र्यप्राप्तीची चळवळ श्री गांधींना दयाबुद्धी दर्शवत कनवाळूपणानं ठार मारायची आहे. गांधींच्या या फसवेगिरीला यश मिळण्यामागे त्यांनी जी तंत्र वापरलेली आहेत त्यातील हरिजन सेवक संघ हे एक तंत्र आहे. लोकशाही आणि लोकायुक्त शासनामधील जीवन हे न्यायप्रियता आणि विवेकबुद्धी यावर अवलंबून असते. त्यामागे लोकशाहीच्या तत्वप्रणालीवर श्रद्धा असावी लागते. पण ही तत्वप्रणाली हिंदूंसाठी परकीय संकल्पनेप्रमाणे आहे. अशा परंपरावादी लोकांच्या हाती येथील लोकशाही आणि स्वातंत्र्य सोपवणं ही लोकशाहीच्या दृष्टीनं सर्वात मोठी घोडचूक ठरेल. डॉक्टर बाबासाहेबांच्या या शोधनिबंधामध्ये एकंदरीतच स्थितीबद्दल, विशेषतः गांधीजींबद्दल खूप कडवटपणा आहे असं आपल्याला दिसून येतं. त्यामागचं कारणही आपल्याला समजून घेता येणं शक्य आहे. एकोणीसशे बेचाळीस साली ज्यावेळी प्रांतिक निवडणुका पुन्हा झाल्या, दुसऱ्यांदा झाल्या, पहिल्यांदा प्रांतिक निवडणुका झाल्या त्यावेळी एकोणीसशे ते एकोणीसशे सदतीस साली ज्यावेळी डॉक्टर आंबेडकरांचा पक्ष इंडिपेंडंट लेबर पार्टी मोठ्या प्रमाणावर निवडून आला होता. परंतु एकोणीसशे बेचाळीसला ज्या दुसऱ्या प्रांतिक निवडणुका झाल्या त्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांना आणि त्यांच्या पक्षाला अपयशाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर त्यांची अशी कल्पना झाली की आपल्याला फारशा जागा, त्यांच्या पक्षाला फारशा जागा न मिळाल्यामुळे प्रत्यक्ष संविधान सभेमध्ये प्रवेश करता येईल किंवा काय याबद्दल ते मोठे साशंक होते. त्या विमनस्क मनस्थितीमध्ये त्यांनी हा शोधनिबंध लिहिलेला आहे. परंतु योगायोगाची गोष्ट तुम्ही पहा की नंतर ते निवडून आले संविधान सभेवर, परंतु महाराष्ट्रातून नव्हे तर बंगालमधून निवडून आले आणि नंतर त्यांचा संविधान सभेमध्ये प्रवेश झाला आणि संविधान सभेमध्ये झालेल्या प्रवेशानंतर पुढे काय झालं ते आपण विस्तृतपणे पाहणार आहोत. घटनेच्याबद्दल, संविधानाबद्दल त्यांनी जी महान कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल आपण विस्तृत चर्चा नंतर करणार आहोत.
मित्रहो, आपण हे सत्र इथेच थांबूया, परंतु जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना मी विनंती करू इच्छितो की भीमभाष्य ही पॉडकास्ट सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर ती अवश्य लाईक करा, ती शेअर करा, ती सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा लवकरच. धन्यवाद. नमस्कार.